तुम्ही जर एखाद्या लोकसभेच्या उमेदवाराचे कार्यकर्ते आहात, समर्थक आहात किंवा त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहात तर ही बातमी नक्की पहा, कारण पोलीस प्रशासनातील क्राईम ब्रँच लोक सध्या तुमच्या प्रत्येक मेसेजवरती करडी नजर ठेवून आहेत. त्यांची करडी नजर तुमच्या प्रत्येक मेसेजवरती आहे. तुमच्या व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या, ट्विटरच्या, प्रत्येक सोशल मीडियाच्या तुमच्या फिरणाऱ्या मेसेजवरती करडी नजर आहे. कारण सध्या लोकसभेचं वातावरण चिघळलेलं असताना क्राईम ब्रँचच्या लोकांनी सोशल मीडियावरती फिरणाऱ्या मेसेजवरती सध्या जास्त करडी नजर ठेवून बसले आहेत. कारण तुमचा एखादा व्हायरल होणारा चुकीचा मेसेज असेल, जाती धर्माच्या नावाखाली जर भांडणे पेटून देणारा असा मेसेज असेल, जर तेढ निर्माण करणारा मेसेज असेल तर तुमच्यावरती तात्काळ कारवाई केली जाऊ शकते. यामुळे आता तुम्ही प्रत्येक मेसेज व्हायरल करताना विचारपूर्वक हा मेसेज व्हायरल केला पाहिजे. कारण तुम्ही जर एखादा व्हायरल केलेला मेसेज पुढे जास्त व्हायरल झाला आणि त्याची त्या मेसेजमुळे जर एखाद्या समाजात, धर्मामध्ये जर तेढ निर्माण होऊन दहशत पसरली तर तुमच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते. यामुळे आता प्रत्येक मेसेज सोडताना विचारपूर्वक मेसेज सोडा. यामुळे चार दिवसाच्या या असणाऱ्या निवडणुकीमध्ये एखाद्या नेत्यांच्या समर्थनासाठी जर तुम्ही मेसेज सोडत असाल तर तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. यामुळे मेसेज सोडण्या अगोदर पूर्णपणे विचार करा. प्रत्येक गावामध्ये दोन गटाचे लोक असतात. हे दोन गटाचे लोक प्रत्येक वेळी खुन्नस देण्यासाठी प्रत्येक वेळी दररोज वेगवेगळ्या पक्षाचे असणारे युवक खुन्नस देणारे मेसेज सोडतात. यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होत असते. समाजाच्या नावाखाली असेल, जातीच्या नावाखाली असेल, जर तुम्ही मेसेज सोडत असाल तर तो मेसेज सोडणं बंद करा. या चार दिवसाच्या निवडणुकीमध्ये तुमच्या खासदारकीच्या आवडत्या नेत्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्याची राख रांगोळी करून घेऊ नका. प्रत्येक मेसेज सोडताना विचारपूर्वक मेसेज सोडा आणि सावधान राहा. Marathwada news media bureau report.